बऱ्याच जणांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं सरकारलाही खडे बोल सुनावले आणि आम्हाला आमदारांनाही जे ऐकवायचं ते ऐकवलं सगळ्यांच मनापासून आभार खरं तर कोरोनाचा काळ होता आणि त्यावेळेला नाशिक पुणे हायस्पीड रेल्वेचा पहिला सर्व्हे डिक्लेअर करण्यात आला होता आणि त्यावेळेला दादा पवार साहेबांनी दोन हजार एकवीसला ऑनलाईन बैठक घेतली होती त्यावेळेला मी पण होतो त्या बैठकीला आणि त्यावेळेला मी मोठ्या आनंदानं पोस्ट पण केली होती की आता हा रेल्वे मार्ग अकोल्यातून जाणार आनंदाने त्यावेळेस काही जणांनी सांगितलं रेल्वे होईल त्या होईल पण पहिला तो देवठान त्या अकोल्याचा रस्ता करा बारीक ते संगमनेरचा रस्ता करा त्यावेळेला आम्ही त्या रस्त्यांकडे लक्ष घातलं रस्ते केले आम्ही केले तर काय उपकार नाही केले पण हे तितकं सत्य आहे की अकोल्याच्या आरोग्य सुविधेची काय अवस्था होती मी सतरा अम्बुलन्स माझ्या काळात दिल्या रस्ते दिले जो तर दोनशे अडीचशे शाळा खोल्या बांधल्या अंगणवाड्या बांधल्या म्हणजे जे बेसिक कन्स्ट्रक्शन आहे तेच आपलं त्यावेळेला नव्हतं आता ज्यांना बोलायचे ते मधील केलं ते यानं काय उपकार केलं का मग आधीचे चाळीस पन्नास साठ वर्ष ज्यांनी केलं त्यांना का नाही विचार रेल्वेवरच बोलणार आहे रेल्वेवरच बोलणार आहे मित्रांनो म्हणजे तुम्ही म्हणायचं आम्ही राजीनामे फेका आणि परत सांगायचं तुमच्या बैठका घ्या एवढे आम्ही दुधखुड काय हा ज्यांनी कसून आम्हाला पाडायचा प्रयत्न केला आम्हाला राजाने मग फेकून द्या परत म्हणायचं लढा जाऊन दिल्लीला अरे लढणाराच आहे त्याला साक्षीदार आहेत विनयजी सावंत जालिंदरची वागचौरे ती ज्या वेळेला दिल्लीला अश्विनी वैष्णवजींना भेटलो जालिंदर वागचव माझ्याबरोबर माझ्या बरोबर आणि विनयजी सावंत तुम्ही जी जालिंदर्जी म्हटले असते तुम्ही म्हणजे भाजपची ते तुम्ही खोटे पण पुरोगामी चळवळीचा एक कार्यकर्ता एक नेता माझ्या बरोबर होता आणि मुंबईमध्ये सुद्धा आम्ही रेल्वे ऑफिसला भेटलो त्यावेळेला आम्ही दोन मागण्या ठेवल्या होत्या एक नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे ही सिन्नर मार्गे देवठाच्या क्षेत्रातून संगमनेर मार्गे आळेफाट्या मार्गे पुढे जाऊ दे आळेफाट्याचे आमचे बोट्याचे कार्यकर्ते बरेच जण आले तिथे की हे आमच्या मतदारसंघातून माझ्या कार्यकर्त्याचे एकाच क्षेत्र तिथं आरक्षित झालंय आणि मग आता परस्पर ही रेल्वे मार्ग हा एवढा पंधरा वीस दिवस का महिन्याचा घाट आहे का त्यावेळेला हा बदलतोय सांगाव कड्याव उद्या अधिवेशन केंद्राचं संपतोय खासदार साहेबांना नाही विचारलं जो दिसतो त्यालाच अवताला चालणारा बैल त्याला फटकवायचं शोभेला येतो केला काय पोळ्याला गुलाल का हो <laughs> रेल्वेच बोला खासदार साहेब आले विचार थोडस हा आणि माझं म्हणणं आहे की जसं आमदार जबाबदार आहे ना तेवढाच खासदार पण जबाबदार आहे त्याच्यापेक्षा जब जास्त म्हणजे रस्ते आमदार न करायचं आरोग्याची सुविधा आमदार न करायचं केंद्राचाही कार्यक्रम आमदार न करायचं मला वाटत आज आपण निवेदन द्यायला आलो तो आपण काय एकमेकांची खरडपट्टी करायला आलो आणि तस करायचीच असेल खरडपट्टी तर सांगा आम्ही ऑनलाईन ऐकू ना काय त्याला नाही नाही ऐका माझ म्हणणं काय आहे की माझी जबाबदारी मी झटकणार नाही इथून मागाही झटकली नाही तुम्ही जसे चळवळीचे कार्य करते तर आम्ही पण चळवळीचे कार्य करते आम्ही पण पुरोग आम्ही आमची मजबुरी असेल आम्ही कदाचित भाजपमध्ये गेलो असून काही काम आलं असेल राष्ट्रवादी बरोबर पण त्याच्या मागे अकोले तालुक्यातील प्रश्न सुटले पाहिजे तुम्हाला मी शब्द देतो आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी हे पत्र दिलंय मला शहापूर अकोले मार्गे शिर्डीचा रेल्वे मार्ग पाहिजे आणि नाशिक मार्गे पुणे हायस्पीड रेल्वे तो माझ्या अकोले तालुक्यात गेले पाहिजे माझी काही बाजी लावायची प्राणाची तिथे लावणार आहे पण असं नाही होणार विद्यार्थी ढा असेल ना तरी आता शाळेत मारून नाही देत आहे मग विद्यार्थी जर चांगलं काम करते पासिंग पुरत नक्की आहे तर तुम्ही मित्र आहेत आम्हाला शबास दिली पाहिजे हा तर भविष्याच्या काळामध्ये पण हे मी तुमच्यावर काय बोलत नाही ह्या लोकांमध्ये जाताना तुम्ही सांगितलं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बारा भानगडी बाबांनो जो तुमच्या कामाचा माणूस आहे त्याला मतदान करा दारू पैशावरती मतदान करू नका इलेक्शन हा मॅटरच नाही आहे आजही नाही उद्याही नाही रेल्वेसाठी रेल्वे कृती समिती सांगते त्यांच्या बरोबर लढू तुम्ही म्हणाल नाही आमच्या बरोबर नका तुम्ही जाऊ तिकडे लढा तर त्याही पद्धतीने लढू त्या निमित्ताने ही आश्वासित करतो नाव मी मुद्दाम कुणाचे घेतले नाही कारण मला वाटतंय सकाळी नऊ पासून सगळेजण आहेत डायबिटीस वाल्यांची काय हाल झाली ते सांगलं नको बाकीचे बिस्किटावर भागवलं त्यामुळं सगळे तळमळीत आले तुमच्या सगळ्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो कृती समिती जी अकोले तालुका रेल्वे तिथं ता आंदोलन केलं सभागृहात आवाज उठवला ते, ते आमचं कर्तव्य आहे त्यासाठी तुम्ही आम्हाला पाठवलंच होतं त्यामुळं मनापासून मनापासून या सगळ्या कार्यकर्त्यांचा आभार मानतो आणि माझ्या वाणीचं पूर्ण विराम देतो जय हिंद जय महाराज